ती मुलगी म्हणते, आई मध्ये जायचं आहे, माझ्या सर्व मैत्रिणीकडे मोबाईल आहे ग, माझी इच्छा आहे मला सुद्धा मोबाईल मिळाला पाहिजे. आई म्हटले, केवढ्याला मिळतं ग पोरी तुझा मोबाईल? सांगितलं, आई माझा मोबाईल 8,000 रुपयाला मिळतो. आई विचार करते, 8,000 रुपयाला तुझा मोबाईल मिळतो, बरं काही हरकत नाही, मला कळालं मला काय करावं लागेल, मी मजुमदारी करते ना, लोकांची रोजंदारी मिळवते, म्हणून मी 8 ते 2 काम करते, 8 ते 2 मला 200 रुपये रोज मिळतो. जर मी 8 ते 2 आणि 2 ते 4 असा दिवसाला पुन्हा जर रोजंदारी त्या ठिकाणी मिळवली तर मला 400 रुपये रोज मिळेल. म्हणजे 8ला गेली का 4 पर्यंत दोन्ही वेळेचं काम करायचं, 400 रुपये, 400 रुपये रोजाने मला किती दिवस काम करावं लागेल? 4 10 40, 20 दिवस, तेव्हा 8,000 रुपये मिळतील. मग 8,000चा तुला मोबाईल आणून देईल. म्हणून ती काय करते, पहिल्याच दिवसाला सुरुवात करते महाराज. सकाळी लगबगीने उठते 4 वाजता, सर्व परिवाराचा स्वयंपाक बनवते, सर्व परिवाराचा ताजा स्वयंपाक बनवते, स्वतःचा नाही बनवत, स्वतःचा बनवत नाही, त्याचं कारण आहे स्वतःचा रात्रीच बनवून ठेवते. ऐका आता, सर्वांगाचे कान करा, स्वतःचा रात्रीच बनवून ठेवते, रात्रीच बनवून ठेवते आणि सकाळी ती शिळी भाकर पालवात बांधते, त्यावर ठेसा घेते, तेल टाकत नाही, कारण तिला माहिती आहे पालवाची गाठ पाडल्यानंतर हा जो पालू आहे महाराज, हा हे तेल पिऊन घेईन, म्हणून तेल पुन्हा विकत आणायला पैसे खर्च करावे लागतील, याकरता ती तेल घेत नाही, ती कडक भाकर तशीच बांधते आणि त्यावर ठेसा घेते आणि तशीच भाकरी घेऊन ती शेतात जाते. ऐका आता, शेतात जाते, 2 वाजेपर्यंत काम करते. तो शेतकरी म्हणतो, ताई अहो जेवण करून घ्या ना. अहो नाही हो, मी जर जेवण केलं तर मला आळस येईल आणि म्हणून कामही झालं पाहिजे आणि कष्टाचा पैसा मिळवला पाहिजे, या हेतूने मी जेवण करणार नाही. झाडाखाली जाते, थंडगार घागरीतलं पाणी गटागटा 2 ग्लास पिऊन घेते, भूक मारते हो, भूक मारते आणि पुन्हा काम करायला लागते. 4 वाजता कशी बशी काम संपल्यावर झाडाखाली येते आणि कडक पडलेली ती भाकर सोडते आणि त्यातला पहिला घास तोडते, ठेसाला लावते, तोंडात घालते, कडक पडलेली ती भाकरी तोंडात जाते, एखाद्या वेळेला तिच्या दाढीला टुचते आणि दाढीतून तिच्या रक्ताचे बुबडे तोंडातून बाहेर पडतात, तरी सुद्धा तसंच गिरणा करून ती घरी येते, भाकर सुद्धा खात नाही, पोटाला चिमोरा देते, याला म्हणतात. असं करून ती पैसे कमवते, 8,000 रुपये घेते, ती आपल्या मुलीला देते. ऐका आता, ऐका, आपल्या मुलीला देते महाराज. ती मुलगी मोबाईल आणते. हा 2-3 दिवस चांगलं सुखानं जातात. एक दिवस त्या मुलीच्या जीवनामध्ये गोड बोलणारा एखादा व्यक्ती येतो, जो 2-4 दिवस तिच्याशी गोड बोलतो. आयुष्यभर आपल्या सुखाचा विचार न करता केवळ आणि केवळ माझ्या सुखाकरता जगलेल्या तिच्या आईवडिलांना ती मुलगी विसरते आणि त्या 2 दिवसात गोड बोलणाऱ्या त्या पोरासोबत निघून जाते. ऐका आता, निघून जाते, ती जाते महाराज. ऐका, ती गेल्यावर सर्वात आधी ही बातमी जर कुणाला कळते तर ते तिच्या बापाला कळते. कुणाला कळते?
तिच्या बापाला कळते. आणि बाप हा लोकांचा समाजामध्ये वावरत असतो. जेव्हा बापाला कळते, जळ अंतःकरण करून खाली मान घालून एक एक पाऊल एका वर्षाचा त्याला झालाय, असा तो बाप जेव्हा घरी परतून येतो, आपल्या पत्नीला पाहतो आणि हा हात असा घेतो, ऐका माझ्या बहिणी हो, हा हात असा घेतो आणि आपल्या छाताडाला लावतो आणि जोरात हृदय दाबतो होतो. कशा करता की मला जर माझ्या हाताने जीव घेता आला माझा तर बरं होईल. अरे काय पाप केलं, काय पाप केलं मी एवढं, माझ्या विचाराला मी माझ्या सुखाचा विचार विचारात न घेता सर्वस्व हिला अर्पण केलं, माझ्या पोरीला हिला शिकवलं. अरे कष्ट केले आम्ही दोघं नवरा बायकोनी, काय चुकलं असं तो म्हणतो, ढसा ढसा रडतो. बाप बाप असतो, बाप बाप असतो. उरामधी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. जिजू जिजू संसाराचा गाळा हाकला, वटावरी हासू जरी कणा वाकला, घडीभर तू थांब जरा. ए पोरी ऐक त्याची धापर, लही अवघड आहे गळ्या उमगाया बापर, उमगाया बापर. महाराज, आई वडील आणि त्यांचे उपकार अतोनात आहे तो. आणि म्हणून मुलांनी मुलींनी आता हा विचार केला पाहिजे. आई तर आई असते, ती घराच्या बाहेर पडत नाही. पुन्हा तुमच्यामुळे त्यांना आयुष्यात कसं जगणं जड झालंय, एखाद्या वेळेला ते आत्महत्येला प्रवृत्त होतात. म्हणून मी विनंती करेल आजच्या कीर्तनाच्या माध्यमातून की कुठलाही विचार करत असताना मुला वडिलांचा अपमान समाजामध्ये होतोय असा विचार, असं पाऊल उचलताना दहा दहा विचार करा आणि नंतरच तुम्ही पुढे पाऊल टाका. आई वडिलांचा विचार केलाच पाहिजे. ज्याच्या जीवनात आई वडिलांसाठी प्रेम आहे, ज्याच्या जीवनात आई वडिलांची सेवा आहे, त्याला जगाच्या पाठीवर काहीच कमी पडणार नाही. अरे एखाद्या वेळेला मंदिरात नाही गेलं तरी चालेल, का पडू देवाच्या पाया, पण घरामध्ये असलेल्या आपल्या आईवडिलांचं दर्शन आंघोळ होता बरोबर घ्या. जगाचा मालक तुमच्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. काय केलं हो पुंडलिकाने, काय केलं पुंडलिकाने? फक्त आणि फक्त आई वडिलांची सेवा केली पुंडलिकाने. परिणाम द्वारकेहुनी झाला येता पुंडलिकाच्या भावार्थ. म्हणून मातृदेव भव पितृदेव भव, आई बापच खरे देव आहे, त्याच्यावरच दैवतच नाही. ज्याच्या घरातल्या मायच्या चेहऱ्यावर तेज आहे, हा चेहऱ्यावर स्मित हास्य आहे, हा, सर्व सुख त्याच्या पायाजवळ आहे महाराज, सर्व सुख आहे. म्हणून तरुणांनो आणि बहिणींनो, जे कीर्तनात आले आहे त्यांच्याकरता आणि बाहेरून एखाद्या वेळेला कोणी जर ऐकत असेल तर त्यांच्याकरता हा विचार नक्की आपल्या जीवनामध्ये करा, नक्की करा.